सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज बातमीपत्रात. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ येथे नदीजोड प्रकल्पाचे भूमिपूजन भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य विश्वनाथ कोरडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ahmednagar जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती काशीनाथ दाते, भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे, पारनेर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, सरपंच लहू भालेकर, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष सुभाष दुधाडे, टाकळी ढोकेश्वर गावचे माजी सरपंच शिवाजी खिलारी, भाजप जिल्हा किसान मोर्चा उप अध्यक्ष शिवाजी रोकडे, ग्रामपंचायत सदस्य व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ सारख्या निसर्गाच्या लहरीकरणामुळे त्रासलेल्या कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यात यश मिळाले असल्याचे यावेळी कोरडे यांनी सांगितले. तसेच पारनेर तालुक्यातील सर्वांगीण विकासाला गती देणाऱ्या विखे कुटुंबियांचे या निमित्ताने त्यांनी आभार मानले. अल्पावधीत नेत्रदीपक प्रगती करून इतर सहकारी पतसंस्थांसमोर आदर्श निर्माण करणाऱ्या कोपरगाव येथील साई समृद्धी नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी वैभव सुधाकर आढाव व उपाध्यक्षपदी शरद वसंत वाघ यांची झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली आहे. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, सहकार महर्षी शंकर कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी नूतन अध्यक्ष वैभव आढाव यांना व उपाध्यक्ष शरद वाघ यांचे अभिनंदन केले आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील श्री सुद्रिकेश्वर महाराज मंदिरात रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी देवाचे सुमारे पन्नास किलो अंदाजे तीस लाख रुपयांचे चांदीचे सिंहासन चोरून नेले. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी गाव बंद ठेवले. निषेध सभेत या चोरीच्या घटनेमुळे ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या गेल्या असून चोरांचा शोध तत्काळ घेऊन आरोपींना अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सीना धरणातून आवर्तन सोडण्यास उशीर होत असल्यामुळे माजी आमदार राम शिंदे यांनी टंचाई आढावा बैठकीत संताप व्यक्त केलाय. गैरहजर असलेल्या कार्यकारी अभियंता किरण देशमुख हे कोणत्या दबावाखाली काम करतात असा आरोप करीत त्यांनी निलंबित करण्याची मागणी त्यांची केली आहे. पाणी सोडण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत बैठकीतून हटणार नाही अशी भूमिका आमदार शिंदे यांनी घेताच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सीना धरणातून आवर्तन सोडण्याचे निर्देश दिले. कोपरगाव मतदारसंघातील सुरू असलेल्या विविध पाणीपुरवठा योजनांचे काम हे वारंवार होणार नाही हे अधिकारी व ग्रामस्थ यांनी लक्षात घ्यावे. त्यामुळे पाणीपुरवठा योजनात कोणत्याही त्रुटी राहणार नाही याची काळजी घेऊन या पाणीपुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघात महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या अनेक गावातील पाणीपुरवठा योजनाच्या कामाचा आमदार आशुतोष काळे यांनी महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाचे अधिकारी व त्या त्या गावातील ग्रामस्थांसमवेत आढावा घेतलाय. या योजना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांच्या कामातून येत असलेल्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी उपस्थित अधिकारी व ग्रामस्थांनी संवाद साधताना ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्याच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी चौदा फेब्रुवारीला नगर जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले. याबाबत सकल मराठा समाजातर्फे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यातील चिंचोडी शिराळे येथील बसस्थानक परिसरात रस्त्यालगत व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणावर सोमवारी आठवडे बाजाराच्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाने हातोडा घातला आहे. संभाव्य टंचाई दृश्य परिस्थिती जिल्ह्यातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागू नये याची जबाबदारी घेत प्रत्येक वाडी वस्तीमध्ये पाणी मिळेल या दृष्टीने पाणीपुरवठ्याचे काटेकोर नियोजन करा. धरणे तसेच साठवण तलावातील पाण्याचे उपलब्धता लक्षात घेऊन टंचाई निवारण उपाययोजनांचा प्रकाश आराखडा तयार करून सादर करण्याचे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. डॉक्टर भागवत आनंद लहारे यांचा मृतदेह बेलापूर शिवारातील एका ओढ्यानजीक सोमवारी दुपारी काटवनात आढळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी डॉक्टर भागवत हे घरातून बँकेत पैसे भरून येतो असं सांगून बाहेर पडले होते. त्यानंतर ते घरी आले नाही. घरच्यांकडून त्यांनी शोधाशोध सुरू केली. दरम्यान ओढ्याजवळ एक दुचाकी बेवारस उभी असल्याची माहिती बेलापूर पोलिसांना मिळाली. सदर दुचाकी पोलिसांनी बेलापूर पोलीस ठाण्यात आणून लावली. डॉक्टरांचा पुतण्या शोध घेत आला असता त्याला गाडी दिसली. त्यासह पोलिसांनी गाडी सापडलेल्या ठिकाणाचा कसून शोध घेतला असता एका काटवनात त्यांचा मृतदेह आढळून आलाय. तेथे एक हमाल नामक विषारी बाटली, दारूची बाटली व एक ग्लास आढळून आलाय. त्याच ठिकाणी विष प्राशन करून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज लावला जातोय. दहावी बारावी परीक्षेच्या अनुषंगाने परीक्षा केंद्रावर कॉपी होणार नाही याची सर्व यंत्रणांनी जबाबदारी घ्यावी. तसेच केंद्रावर कॉपी झाल्यास आढळलं तर केंद्र संचालकावर कारवाई करण्यात येईल असे आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले. सह्याद्री टॉप टेन न्यूज बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.